मुंबईमध्ये पावसाळा, हिवाळा किंवा उन्हाळा असा कोणताही ऋतू जरी असला तरी नालेसफाईच्या मुद्द्यावरनं नेहमीच सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे सुरूच असतात. दरवर्षी नालेसफाईच्या नावावर कोट्यवधी रुपये खर्च होतात, पण हे पैसे जातात कुठे? नाले तुंबलेलेच राहतात आणि आता निवडणुकांच्या तोंडावर हाच कचऱ्याचा मुद्दा राजकीय आखाड्यामध्ये तापू लागलेला आहे. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई पूर्ण करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं, मात्र पावसाळ्यानंतर सुद्धा कचऱ्याचा खच या नाल्यांमध्ये पाहायला मिळतोय आणि पालिकेचे नालेसफाईचे दावे फोल ठरताना दिसत आहेत.
मुंबईतील नालेसफाईचं काय आहे वास्तव? नालेसफाईचा मुद्दा निवडणुकीत तापणार. नालेसफाईचा पालिकेचा दावा ठरलाय फोल. पालिकेच्या हलगर्जीपणामुळे मुंबईकरांचं आरोग्य धोक्यात. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईची पालिकेच्या बेजबाबदार कारभारामुळे पावसाळ्यात तुंबई होते. पावसाळा ओसरून गेला तरी मुंबईतील अनेक मुख्य नाले आणि उपनद्या कचऱ्यानं अक्षरशः भरून वाहत आहेत. प्लास्टिकच्या बाटल्या, तुटलेले फर्निचर, जुने टायर आणि गाळाचा ढिगारा, त्यामुळे हे नाले नव्यानं तुंबले आहेत. पालिका दरवर्षी मान्सूनपूर्व नाले सफाईवर कोट्यवधी रुपयांचा खर्च करते. प्रशासनाच्या दाव्यानुसार 90% अधिक काम पूर्ण होतं, मात्र चित्र काहीसं वेगळंच आहे. पावसाळा संपल्यावरही नाल्यात इतका कचरा आहे की दुर्गंधीनं आजार पसरू शकतात. डेंग्यू, मलेरियाची भीती आहे. नालेसफाई फक्त कागदावरच झाली की काय असा प्रश्न समोर येतो. जर लवकरात लवकर हा कचरा साफ केला नाही तर हा कचरा नेऊन अधिकाऱ्यांच्या टेबलावर टाकणार असल्याचा इशारा मनसेनं दिला आहे.
मी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगतोय की येणाऱ्या सोमवारपर्यंत जर हा आमचा मुख्य नाला आपण जर साफ करून घेतला नाहीत तर ह्या नाल्यातला कचरा तुमच्या टेबलवर मी आणून ठेवणार आणि जोपर्यंत हा नाला तुम्ही साफ करणार नाही तोपर्यंत रोज ह्या नाल्यातली जेवढी घाण येणार ती तुम्हाला बादली भरून भरून तुमच्या सर्वांच्या टेबलवर मी आणून टाकणार.
मुंबईतील नालेसफाईचा हा प्रश्न नेहमीच निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय असतो. मुंबईकर नागरिकांचा संताप तर आहेतच, सोबत आता विरोधकांना आयता मुद्दा मिळाला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये नाल्यातला कचरा कोणत्या पक्षाला महागात पडणार आणि कोणाला तारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
इच्छुक उमेदवार आणि सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील काही उमेदवार, माजी नगरसेवक यांच्याकडून नालेसफाईवरून मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासक आणि mahayuti वरती निशाणा साधण्यात येतोय. कॅमेरा पर्सन राजेश मन्यासह स्वप्नील जाधव, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.